भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, संत कबीर, ज्योतिबा फुले या थोर विचारवंतांच्या विचारसरणीला प्रथमतः त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राची शान सम्यक कोकण कला मंच या संस्थेचे महागायक महेश बाबू गमरे यांचा या ठिकाणी चौथा स्मृती दिन आपण साजरा करीत आहोत. या अनुषंगाने आपण सगळे जमलेलो आहोत. तरी जास्त वेळ न घेता मी विनोद धोत्रे वंदन गीताने माझं गाणं मी चालू करत आहे. तत्पूर्वी या ठिकाणी सम्यक कोकण कला मंच या संस्थेचे आदरणीय महाराष्ट्रातील नामवंत गायक रवींद्रजी गमरे या ठिकाणी आलेले आहेत. तसेच आमच्या सम्यकचे उपाध्यक्ष मोहन थोरातजी आहेत. तसेच उपाध्यक्षा मीनाक्षीताई थोरात या ठिकाणी आलेले आहेत. तसेच आमचे बँजू मास्टर समीर जाधव या ठिकाणी आहेत आणि ढोलक वादक महेंद्रजी तांबे या ठिकाणी आहेत. तबला वादक पोशेंडे या ठिकाणी आहे. तसेच आपले ह्या बालकुम विभागातील, पूर्ण ठाणे विभागातील नामचे म्हणतो आपण महाराष्ट्रातील नामवंत गायक आदरणीय आमचे दादा मारुती शेलार दादा सुद्धा या ठिकाणी आहेत. तरी आमच्या कलावंतांचे चाहते, प्रत्येक आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे आणि आमच्यासारख्या कलावंतांना घरोघरी पोहोचवणारे आमचे दादा विश्वाजी गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. आ दिला स्वाभिमान भीमाने, दिला स्वाभिमान भीमाने, जिणे लाचारीचे सोडिले. पिढ्यान पिढ्याचा होता जोहार, त्याला मातीत गाडिले. देवधर्माचे अंधश्रद्धेचे खूळ डोक्यातून काढिले आणि भीमामुळ्याच आम्ही हे नात बुद्धाशी जोडिले.
आणि भीमामुळे आज आम्ही नात बुद्धाशी जोडिले.
म्हणून म्हणायचं, विश्वामधल्या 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 मानवतेला, विश्वामधल्या
मानवतेला, विश्वामधल्या मानवतेला,
विश्वामधल्या विश्वामधल्या मानवतेला, विश्वामधल्या
मानवतेला, विश्वामधल्या मानवतेला
दिली नवी प्रेरणा, दिली नवी प्रेरणा. गौतमा आणि भीमाला, गौतमा आणि भीमाला मानाची वंदना.
गौतमा आणि भीमा मानाची वंदना. गौतमा आणि भीमा मानाची वंदना.
विश्वामधल्या मानवतेला, विश्वामधल्या मानवतेला दिली नवी प्रेरणा, दिली नवी प्रेरणा. गौतमा आणि भिमाला मानाची वंदना.
गौतमाला आणि भीमाला मानाची वंदना, गौतमाला आणि भीमाला मानाची वंदना.
असं का म्हणायचं आहे? तर या जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध आणि माणसाला माणुसकी काय असते हे दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ती प्रेरणा या जगाने घेतली. म्हणून राजवैभव राजवैभव सारे सोडून,
राजवैभव सारे सोडून, राजवैभव सारे सोडून,
मोह माया नाते तोडून,
मोह माया नाते जोडून, मोह माया नाते जोडून,
संघाचा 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 नियम मोडून,
संघाचा नियम मोडून, संघाचा नियम मोडून.
गौतम बुद्धाने सत्याचा शोध घेण्यासाठी आपलं राजवैभव सोडून, मोह माया सोडून या जगाचं कल्याण करण्यासाठी घरातून बाहेर पडले. म्हणून राजवैभव सारे सोडून,
राजवैभव सारे सोडून, राजवैभव सारे सोडून,
मोह माया नाते तोडून,
मोह माया नाते तोडून, मोह माया नाते तोडून,
संघाचा संघाचा मोडून, संघाचा
नियम मोडून, संघाचा हा नियम मोडून,
दाविले सत्य याचना, दाविले सत्य याचना. गौतमा आणि भीमाला, गौतमा आणि भीमाला मानाची वंदना.
गौतमा आणि भीमाला मानाची वंदना, गौतमा आणि भीमाला मानाची वंदना, गौतमाला आणि भीमाला मानाची वंदना.
महाराष्ट्रातील नामवंत गायिका आणि आमचे महेश बाबू यांच्याबरोबर अनेक सामने त्यांचे झालेले आहेत आणि खरोखर त्यांनी धम्मदान दिलेलं आहे 100 रुपये. आज खरोखर महेश दादांची आम्हाला पुष्कळ आठवण येते. आस्था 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 कोणाची मुलगी? तुझी मुलगी? आमचे अनिल खरोखर आपल्या वडिलांच्या पावलाचा पाऊल टाकून पुढे जात आहेत. आज आमच्या सम्यक कोकण कलामंचमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात प्रामुख्याने आणि या बालकीने त्यांच्या हस्ताने 100 रुपये देऊन खरोखर आम्हा पाटले उपभोग केलेला आहे. धन्यवाद. म्हणून निर्मलाजी पवार या भगिनीकडून 500 रुपये मिळाले आहेत. खरोखर टाळ्या वाजून त्यांचं खरं स्वागत करायला पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद ताई. म्हणून मला असं वाटतं की सब धर्म से बौद्ध धर्म प्यारा मिलेगा, सब धर्म से बौद्ध धर्म प्यारा मिलेगा. अरे जाओगे उस मार्ग से तो नजारा ही नजारा मिलेगा, सुख शांति का रास्ता बड़ा न्यारा मिलेगा. तो आओ पीपल की छाव में तुम्हें सहारा मिलेगा, तुम्हें सहारा मिलेगा. बौद्ध धर्म हा जगामध्ये अनेक देशामध्ये आहे आणि म्हणून संघाचा नियम मोडून, संघाचा
संघाचा नियम मोडून, संघाचा नियम मोडून,
दाविले सत्य याचना, दाविले सत्य याचना. गौतमा आणि भीमाला, गौतमा आणि भीमाला मानाची वंदना.
गौतमा आणि भीमाला मानाची वंदना. गौतमा आणि भीमाला मानाची वंदना. गौतमा आणि भीमाला मानाची वंदना.
बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला आदर्श ठेवलेला आहे शिक्षणाचा. वेळ कमी आहे, थोड्या थोड्यामध्ये मी पटवून देत आहे. म्हणून ज्ञानाचे केले, ज्ञानाचे केले विचार मंथन, ज्ञान.
ज्ञानाचं केले विचार मंथन, ज्ञानाचे केले विचार मंथन.
दीनानाथ कांबले जी लिखते हैं, अंधकारों में तो दिखाया उजाला हमें ऐसे आफ्ताब थे भीम जी. अंधकारों में तो दिखाया उजाला हमें ऐसे आफ्ताब थे भीम जी. अरे समता की खुशबू महका दी वतन में ऐसे गुलाब थे भीम जी. समाजशास्त्र मानवशास्त्र की मानो किताब थे भीम जी. अरे हिसाब नहीं उनके ज्ञान का, ऐसे बेहिसाब थे भीम जी, ऐसे बेहिसाब थे भीम जी. म्हणून ज्ञानाचे केले, ज्ञानाचे केले विचार मंथन,
ज्ञानाचे केले विचार मंथन, ज्ञानाचे केले विचार मंथन.
हक्कासाठी लढला चिरंतन,
हक्कासाठी लढला जिवंत, हक्कासाठी लढला जिवंत.
शोषितांचे झाले परिवर्तन, शोषितांचे झाले परिवर्तन. कसे शोषितांचे परिवर्तन कसे झाले? शोषितांचे झाले परिवर्तन, शोषितांचे झाले परिवर्तन. बुद्ध कोरुनी मना, हो बुद्ध कोरुनी मना. गौतमा आणि भीमाला, गौतमा आणि भीमाला मानाची वंदना.
गौतमा आणि भीमाला मानाची वंदना. गौतमा आणि भीमाला मानाची वंदना.
गौतमा आणि भिमाला मानाची वंदना.
म्हणून बाबासाहेबांच्या पुण्याने आपण चांगल्या ठिकाणी राहायला शिकलो, चांगलं खायला शिकलो. म्हणून महापुरुषांच्या महापुरुषांच्या आदर्शाने
महापुरुषांच्या आदर्शाने, महापुरुषांच्या आदर्शाने
जगतो जगतो विनोद हा उत्कर्षाने.
जगतो विनोद हा उत्कर्षाने, जगतो विनोद हा उत्कर्षाने.
महापुरुषांच्या महापुरुषांच्या आदर्शाने
महापुरुषांच्या आदर्शाने, महापुरुषांच्या आदर्शाने
जगतो विनोद हा, जगतो विनोद हा उत्कर्षाने.
जगतो विनोद हा उत्कर्षाने, जगतो विनोद हा उत्कर्षाने.
काव्य सुमने काव्य सुमने वातो हरिशाने, काव्य सुमने वातो हरिशाने, मिळाले हे सुख जीवना, मिळाले हे सुख जीवना. गौतमा आणि भिमाला, गौतमा आणि भिमाला मानाची वंदना.
गौतमा आणि भिमाला मानाची वंदना, गौतमा आणि भिमाला मानाची वंदना.
विश्वामधल्या विश्वामधल्या मानवतेला, विश्वामधल्या
मानवतेला विश्वामधल्या मानवतेला
दिली नवी प्रेरणा, दिली नवी प्रेरणा. गौतमा आणि भिमाला, गौतमा आणि भिमाला मानाची वंदना.
गौतमा आणि भिमाला मानाची वंदना. गौतमा आणि भिमाला मानाची वंदना. गौतमा आणि भिमाला मानाची वंदना. गौतमा आणि भिमाला मानाची वंदना.